आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वर्षीप्रमाणे या वर्षीही 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट महसुली सप्ताहाचा शुभारंभ आज झालेला आहे. राज्याचे सर्व पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यामध्ये हा शुभारंभ करता आहेत. मी आज Nagpur जिल्ह्यात केला, आता भंडारा जिल्ह्यात जातो आहे. या महसुली सप्ताहामध्ये प्रामुख्याने सर्वांसाठी घरे, विशेष सहाय्य योजनेमधले डीबीटी मधून सुटलेले लाभार्थ्यांना लाभ मिळवून देणे, शेतकऱ्याचे पांधन रस्ते मोजणी करून दुतर्फा झाडे लावणे, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचे मंडळ स्तरापर्यंत कॅम्प लावणे, नवीन वाळू धोरणानुसार घरकुलांना 5 ब्रास रेती मिळणे, समाजातील जो छोटा वर्ग आहे या वर्गाला केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना घरपोच मिळण्याकरता हे 7 दिवसाचं महसुली अभियान आहे. मला विश्वास आहे की महाराष्ट्रातले सर्व आमचे महसुली अधिकारी हे अभियान उत्कृष्ट पार पाडतील. सर्वांनी याचा संकल्प केला आहे आणि लगेचच 17 सप्टेंबर माननीय प्रधानमंत्री मोदींचा वाढदिवस आहे. राष्ट्रनेता प्रधानमंत्री मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आणि तेव्हापासून राष्ट्रपिता महात्मा गांधी 2 ऑक्टोबर जयंती या दिवसापर्यंत एक 15 दिवसाचा आम्ही राष्ट्रनेताचा जन्मदिवस आणि राष्ट्रपिताचा जन्मदिवस असा त्या ठिकाणी अभियान करतो आहे. त्याची तयारी आम्ही केलेली आहे. आम्ही महसूल विभागामध्ये या ठिकाणी सर्वांसाठी घरेपासून तर तुकडेबंदी कायद्याची अंमलबजावणी करण्यापासून आम्ही हाही निर्णय घेतो आहे की जो आम्ही एनए करताना आता एनए फ्री केला आहे, एनए फ्री करताना जी सनद लागतं ती सनद सुद्धा आता रद्द करण्याचा निर्णय आम्ही करतो आहे, जेणेकरून जनतेला हेलपाटा मारावा लागणार नाही. सोबतच आम्ही नायब तहसीलदार ते मंत्री कार्यालय या कार्यालयामध्ये जवळपास शेकडो केसेस पेंडिंग आहे, हजारो केसेस पेंडिंग आहे. महसूल मंत्री कार्यालयात सुद्धा 13,000 केसेस पेंडिंग आहे. जनता ही पायपीट करतं, त्यामुळे या केसेस संपवणे, संपूर्ण जेवढ्या काही आमच्या महसुली अधिकाऱ्याकडे क्वासी ज्युडिशियल केसेस आहे त्या संपवणे असं या अभियानाचं महत्व आहे. आज आम्ही काही पट्टे वाटप केले. आमचे 18-19 महसुली अधिकाऱ्यांनी उत्कृष्ट काम केलं, त्यांचा आम्ही सत्कार केला. आज अभियान सुरू झालं आहे आणि मी तुम्हाला निश्चित सांगतो, महाराष्ट्रातले आमचे सर्व जिल्हाधिकारी, सर्व अधिकारी हे महसुली अभियान पूर्ण करतील. एक महत्वाची बातमी आहे, उद्या माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या उपस्थितीमध्ये 2 दिवसाची महसुली जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांचा चर्चासत्र ठेवलेला आहे. उद्या 1 वाजता चर्चासत्र सुरू होईल. आमचे सर्व कलेक्टर, आमचे सर्व विभागीय आयुक्त उद्या आणि परवा 2 दिवसामध्ये या राज्यामधल्या 2029चा विकसित महाराष्ट्र, 2034चा विकसित महाराष्ट्र, 2047चा विकसित महाराष्ट्र याकरता एक प्लान तयार केलेला आहे. आमच्या विभागीय आयुक्तावर माननीय मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी दिली होती. माननीय विभागीय आयुक्तांनी सर्व अभ्यास करून जे जे विषय त्यांना दिले होते त्यांचं प्रेझेंटेशन उद्या या ठिकाणी होणार आहे. आणि उद्या आणि परवा जे मुख्यमंत्री पूर्ण वेळ असणार आहे त्या बैठकीतनं, त्या कॉन्फरन्समधनं या ठिकाणी राज्याची पुढची दिशा ठरणार आहे.
सर, माणिकराव कोकाटे यांचं खाता बदल करण्यात आलेलं आहे.
कोकाटे यांची बदली खातं बदलण्यात आलेलं आहे.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, माननीय अजितदादा, माननीय एकनाथ शिंदेजी, खरं तर त्यांनी हा निर्णय जो घेतला असेल तो शेवटी जनतेचं जे या ठिकाणी आक्रोश निर्माण झाला काही विषयावर, काही काळापुरतं मग मला असं वाटतं हा निर्णय झाला असेल. मी त्या निर्णयाच्या एवढी नव्हतो, पण एक मात्र पक्का आहे की जेव्हा जनतेला असं वाटतं की काही आक्रोश तयार होतो तेव्हा एखादे निर्णय घ्यावे लागतात. मला असं वाटतं की अजितदादा पवारांच्या पक्षात ती जबाबदारी होती. अजितदादांनी माननीय मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली असेल आणि अजितदादांनी मुख्यमंत्र्यांनी चर्चा करूनच मला वाटतं कृषी मंत्रीपद बदललं असेल. मी तुम्हाला वारंवार सांगतो की तुम्ही अशा चुकीच्या बातम्या देऊ नका. चुकीच्या बातम्या देणंही काही योग्य नाही. लाडक्या बहिणीची योजना जी आहे, मागासवर्गीय समाजामधल्याही महिला लाडक्या बहिणी, शेड्यूल ट्राईब मधल्याही महिला लाडक्या बहिणी. मग शेड्यूल ट्राईब मधल्या महिलांना शेड्यूल ट्राईब मधला फंड गेला, सामाजिक न्यायामधल्या महिलांना सामाजिक न्यायाचा फंड गेला, त्यात काय वावगं वेगळा आहे? शेवटी सामाजिक न्यायाचा पैसा समजा ओबीसी करता वापरला असता, सामाजिक न्यायाचा पैसा ओपन कॅटेगरी करता वापरला असता तर अन्याय झाला असता. ज्या समाजाकरता जी योजना तयार झाली त्या योजनेत तो पैसा वापरला गेला, त्यामुळे त्याच्यामध्ये काय वळवला गेला असा आहे? जाणीवपूर्वक फेक नरेटिव्ह तयार होतो. समाजाला, ज्या समाजाकरता जो पैसा राखीव आहे त्या समाजाला मिळाला. सामाजिक न्यायाचा पैसा गेला असेल तर सामाजिक न्यायाच्या आमच्या भगिनी ज्या त्या ठिकाणी मागासवर्गीय समाजाला त्यांना गेला असेल तो. त्यामुळे सरकार असं कधीही करत नाही. जो क्वांटम ठरला आहे, बजेटचे हेड ठरलेले आहे, त्या बजेट हेड प्रमाणे पैसे खर्च होतात. कोणत्याही बजेट हेडला कोणत्याही बजेट हेडवर खर्च करता येत नाही. पण त्यामुळं लाडक्या बहिणीला दिलेले पैसे सामाजिक न्यायाचे दिले असतील, मला ते माहिती नाही, पण तुम्ही सांगताय तर ते सामाजिक न्यायामधल्या आमच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याकडे गेले.
सर, शिवसेनेचा पक्ष चिन्हावरून सर्वोच्च न्यायालय म्हटलं की तात्काळ निर्णय घेण्याची काही गरज नाही आहे, याला कशा पद्धतीने बघतात?
माननीय सुप्रीम कोर्टाने अशी टिप्पणी केल्यावर त्यावर मी बोलणं योग्य नाही.
साहेब, एक होता सिंधी समाजाचा विषय होता. 5 लाख लोकांना आपण ऐतिहासिक निर्णय झाला, 75 वर्षापासून झाला नव्हता, काय होतं?
मी माननीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे मुख्यमंत्री, यांचा आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी मला सूचना दिली होती की महाराष्ट्रामध्ये 5 लक्ष परिवार असे आहे की जे सिंधी समाजाचे आहे, जे विस्थापित झाले आहेत. देशाच्या फाळणीनंतर या राज्यामध्ये जवळपास 35 वस्ती अशा आहेत जरीपटकासारख्या उल्हासनगरपर्यंत, ज्या वस्त्या फाळणीपासून बसलेल्या आहेत, पण त्यांचे स्वामित्व त्यांना मिळालं नाही, पट्टे मिळाले नाही. आता जो काल निर्णय घेतलेला आहे आणि आज महसुली दिनानिमित्त आम्ही या निर्णयाचं आता प्रणय फुकेजी भंडाऱ्यामध्ये करतात, या निर्णयामुळं या राज्यातल्या 5 लक्ष सिंधी परिवारांचे घरं हे कायदेशीर होणार आहे. 5 लक्ष सिंधी परिवाराचे व्यापारी प्रतिष्ठानं हे कायदेशीर होणार आहे. त्यांच्याकडनं आम्ही कमीत कमी किंमत लावून, म्हणजे 1980च्या रेडी रेकनरच्या 5% पैसे घेतलेले आहेत आणि ते फ्रीमध्ये जवळपास 5,000 10,000 रुपये येतील जास्तीत जास्त आला तर त्यांचा पट्ट्याचा खर्च घराचा. पण सिंधी समाजाकरता जो ऐतिहासिक निर्णय देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला, आमच्या सरकारने घेतला, त्यामुळं सिंधी समाजातील 5 लक्ष परिवारांचा फायदा होणार. जो संकल्पनामा निवडणुकीच्या वेळी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सिंधी समाजाला दिला होता की आमचं सरकार आलं तर आम्ही सिंधी समाजाला पट्टे वाटप करू, तो निर्णय झाला आणि पुढच्या महिनाभरामध्ये राज्याच्या सर्व सिंधी समाजांना हे पट्टे वाटप होणार.